पद्धतीने या ठिकाणी ऋतिकच्या चढाईचा झंझावात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. सात एकवीस अशा गुणफलकानं या ठिकाणी मैदान क्रमांक एक मात्र सुरू आहे, तर मैदान क्रमांक दोन वर सेमी फायनलचा दुसरा सामना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा श्रीमत म्हात्रे यांच्याकडून ऋत्विक आपल्या बहारदार खेळासाठी रोख पाचशे, या अगोदर देखील रोख पाचशे आणि पुन्हा एकदा पाचशे, एकूण हजार रुपयांचं बक्षीस. अर्थात ऋत्विक आपल्या खेळासाठी, आपल्या झंझावात चढाईसाठी, आपल्या अष्टपैलू खेळासाठी एकूण दोन हजार रुपयांचं बक्षीस आतापर्यंत ऋत्विक आपल्यासाठी आलेला आहे. चला मैदान क्रमांक एक वर पुन्हा एकदा सामना, एक बघण्यासारखा सामना, एक देखणा सामना मात्र आपण या ठिकाणी पाहणार आहोत, तो म्हणजेच सुमती वॉरियर्स वर्सेस साईलीला कन्स्ट्रक्शन या दोन संघांमध्ये.
रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद, या प्रतिसादात साजरी संपन्न होणारी आणि खऱ्या अर्थानं सांगतेकडे वाटचाल करणाऱ्या या भव्य दिव्य अशा श्री चिंतामणी नागाव बंदर व्यावसायिक रायगड कबड्डी लीग एक आगळी वेगळी संकल्पना घेऊन आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही या स्पर्धेचं एक शिवधनुष्य उचललं. पण हे उचलत असताना खऱ्या अर्थानं आमच्या पाठीवरती ज्यांनी शाबासकीची थाप म्हटलं, थाप दिली आणि ज्यांनी आम्हाला खऱ्या अर्थानं ही स्पर्धा भरवा म्हणून एक पाठबळ दिलं, ते सर्वांचे लाडके अर्थात रायगडचं युवा नेतृत्व, रायगडचं युवा नेतृत्व आणि ज्यांची खऱ्या अर्थानं या कबड्डीला सुगीचे दिवस रायगडमध्ये दिले, या रायगड जिल्ह्याची कबड्डीची समर्थपणे धुरा वाहणारे आपले सर्वांचे लाडके आदरणीय आस्वादजी पाटील अर्थात पप्पूशेठ पाटील यांच्या समवेत त्यांचे सहकारी आणि आमचे मित्र जिल्हा परिषद सदस्य अर्थात या ठिकाणी जे सामना चालू आहे सुमती वॉरियर्स याचे मालक सन्माननीय संजयजी पाटील हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यांच्या समवेत त्यांच्या सुविद्य पत्नी प्रिया अर्थात प्रियदर्शनी पाटील, प्रियदर्शनी संजय पाटील, चेंढरेसारख्या एका ग्रामपंचायतीचा सरपंचपद भूषवत असताना विद्यमान जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या कार्यरत आहेत. मी राहुल वहिनी आपल्याला विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे, त्यांचा सत्कार करायचा आहे. ओय, ओय महेश, दे ना त्यांना. अरे कमाल आहे यार तुमची पण इथे. हे जा तिथे. अरे परत ते दे ना, शाल आणि हे तिथे.
महिला दिनाचं, जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून खऱ्या अर्थानं एक समर्थ नेतृत्व ज्यांच्या अंगी आहे अशा आपल्या प्रियदर्शनी पाटील मॅडम या ठिकाणी आजच्या या स्पर्धेला आशीर्वाद देण्यासाठी आल्या. अर्थात सुमती वॉरियर्स या संघाच्या मालक असलेल्या प्रियदर्शनी पाटील जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू.
अर्थातच आताचा खेळ मैदान क्रमांक एक साठी या ठिकाणी सुरू आहे. Sumati warriors versus Saileela construction. Sir पुढचा सामना द्या. या ठिकाणी साईलीला कन्स्ट्रक्शन संघाचा मनीष आपल्यासाठी सुद्धा श्रीमत म्हात्रे यांच्याकडून आपल्या उत्तम पकडीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस झालेलं आहे. लक्षात घ्या, चालू सामना आपण पाहतो श्रीमत Sumati warriors versus Saileela construction. हा सामना संपल्यानंतर आपल्यासाठी first call Vaishnavi warriors versus Shri construction. आपल्यासाठी पहिला पुकार मैदान क्रमांक एक साठी वैष्णवी वॉरियर्स वर्सेस श्री कन्स्ट्रक्शन. आपण तयार राहा मैदान क्रमांक एक साठी आपल्यासाठी पहिला पुकार. तिसऱ्या पुकाराला आपल्याला मैदानावर उपस्थित व्हायचं आहे.
माफ करा, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल सिया वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स. या दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. सिया वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स आपल्यासाठी फर्स्ट कॉल. पुन्हा एकदा समाधान मात्र या ठिकाणी बाद होतो. आज मात्र समाधानची समाधानकारक या ठिकाणी खेळी मात्र होत असताना आपण दिसत नाहीये. आदरणीय व्यासपीठावर उपस्थित आदरणीय संजयजी राणे, आपलं देखील आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मनस्वी स्वागत, मनापासून या ठिकाणी आम्ही आपलं स्वागत करत आहोत. मी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक साठी आपण फर्स्ट कॉल या ठिकाणी दिलेला आहे सिया वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स. आणि सेमीफायनलचा दुसरा सामना मात्र मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी खेळला जातोय, KARNALA SPORTS PANVEL versus Dilkhush Awas.
धन्यवाद Sanjay sir.
Hello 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 hello.
Hello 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 mic check, hello hello mic check, hello mic check, hello mic check, hello. धन्यवाद. खऱ्या अर्थानं श्री चिंतामणी क्रीडा मंडळ नागाव बंदर आयोजित आजच्या या भव्य दिव्य अशा लीग स्पर्धेच्या निमित्तानं आपण प्रेक्षकांचा उदंड रसिकांचा उदंड प्रेक्षकांचा प्रतिसाद आपण या ठिकाणी पाहतोय. पण मित्रांनो, आमच्या या मंडळाने ज्यावेळेस एक मनावरती घेतलं की हे शिवधनुष्य उचलायचं आहे, अर्थात कबड्डीची स्पर्धा भरवणं अतिशय सोपं असतं, म्हणजे कार्यकर्त्यांची ताकद, कार्यकर्त्यांची जिद्द असावी लागते, कार्यकर्त्यांचं एकीचं बळ असावं लागतं. परंतु लीग ही लीग भरवत असताना आम्हाला अनेक अडचणींना सामना करावा लागला, पण आमच्या पाठीशी जे खंबीर नेतृत्व उभं होतं, अर्थात कर्तृत्ववान माणसं थांबली, थकली, हरली तर काही देऊ नका, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. एक आगळं वेगळं नेतृत्व अर्थात रायगड जिल्हा कबड्डीच्या माध्यमातून या राज्यावरती कबड्डीची संपूर्ण धुरा आपल्या समर्थ खांद्यावरती वाहणारे आपलं लाडकं नेतृत्व आदरणीय आस्वादजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. अर्थात ते कार्यक्रमाचा या कबड्डीचा आनंद आस्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. परंतु मित्रांनो, कुठलाही कार्यक्रम असेल तर आपल्याला एक खंबीर नेतृत्वाची गरज असते. असं एक नेतृत्व आम्ही त्यांच्याकडे एक साथ घातली आणि आमच्या हाकेला त्यांनी लगेचच हो दिली. आमच्या या मंडळाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. अनेक अडचणी आमच्या या स्पर्धेसाठी येत होत्या, परंतु आम्हाला मात्र भरभरून त्यांनी आशीर्वाद दिला. आणि असं एक आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व आदरणीय आस्वादजी पाटील साहेब यांना या ठिकाणी मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन आपण सन्मानित करायचं आहे, त्यांचा सत्कार करायचा आहे. मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या आस्वाद पाटील साहेबांसाठी होऊन देत. कबड्डीचा खऱ्या अर्थानं कार्यकर्ता एक दर्शक आदरणीय संजय पाटील, जिल्हा परिषद.
धन्यवाद विकासजी पिंपळे सर.
सर, एक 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 छोटासा गोड कार्यक्रम फक्त आपल्याला करायचा आहे. अर्थात या स्पर्धा भरवत असताना अनेक अडचणीचा आपल्याला सामना करावा लागतो. कबड्डी म्हटल्यावरती लाल मातीमध्ये खेळला जाणारा मराठी रांगडा खऱ्या अर्थानं हा खेळ आहे. अर्थात खेळत असताना कुठेतरी आपल्याला दुखापत होत असते, आपण या दुखापतीतून मार्ग काढणारे आमचं मंडळ आहे. आम्हाला वेळोवेळी या दुखापतीसाठी मदत करणारे सचिन गुरव, अर्थात मेडिकल किट आम्हाला नेहमी उपलब्ध करून देणारे सचिन गुरव साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. मी परेश ठाकूर आपल्याला विनंती करतो, त्यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद सचिन गुरव, आपल्याला भावी आयुष्यासाठी खूप खूप. मी संजय सर आपल्याला विनंती, आपण समालोचन आपलं चालू ठेवायचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळतोय. लक्षात घ्या, आपण फर्स्ट कॉल चालू सामना मैदान क्रमांक एक वरी संपल्यानंतर त्या ठिकाणी दिलेला आहे. सिया वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स आपल्यासाठी दुसरा पुकार. Second call Siya Warriors versus Chhatrapati Warriors आपल्यासाठी दुसरा पुकार. आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वर चालू सामना सुमती वॉरियर्स वर्सेस साईलीला कन्स्ट्रक्शन या दोन महाबलाढ्य संघांमध्ये कालच्या दिवशी देखील आपण दोन्ही संघांचा परफॉर्मन्स पाहिला. दोनही संघ चांगल्या पद्धतीनं कालच्या दिवसामध्ये या ठिकाणी खेळले होते. आज मात्र दुसरा दिवस, आज सांगता समारोपाकडे जात असताना मात्र या खेळांमध्ये जसजसं आपण पुढे जातोय तसतसं या खेळांमधील गती मात्र वाढत चालली आणि प्रगती मात्र आपल्या दिशाला लागली आहे. एकतीस सतरा असा गुणफलक त्या ठिकाणी लागलेला आहे. साईलीला कन्स्ट्रक्शन या संघाकडे मात्र या ठिकाणी एकतीस गुण पाहतोय आणि सुमती वॉरियर्स या संघाकडे सतरा गुण पाहतोय. आताच या ठिकाणी बक्षीस आलंय साईशा म्हात्रे यांच्याकडून ऋतिक आपल्या खेळासाठी, आपल्या खेळावर बेहद खुश होऊन आपल्यासाठी रोख पाचशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. अभिनंदन. आतापर्यंत रोख दोन हजार पाचशे रुपयांचं बक्षीस आतापर्यंत ऋतिक आपल्यासाठी आलेलं आहे. इतके बहारदार खेळी मात्र या मैदानावर आपण केली आहे. रसिक प्रेक्षक देखील भरभरून दाद आपल्या या खेळासाठी मात्र देत असताना आपण पाहतोय. आता मात्र समाधान समाधान मात्र आज असमाधानकारक या ठिकाणी त्याची खेळी मात्र आपण होत असताना पाहतोय. पुन्हा एकदा ऋतिक. Sailila construction versus Sumati warriors. पुन्हा एकदा आपण पाहतोय ऋत्विक. ऋत्विकचा एक झंझावात सातत्यानं आपल्याला पाहायला मिळतो. एक कधी एक गुण, कधी दोन गुण, कधी तीन गुण अशा गुणांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या संघाकडे एक गुणांचा डोंगर त्या ठिकाणी तेहतीस गुणांचा डोंगर मात्र त्यानं रचल रचला आणि प्रतिस्पर्धी संघाचा खेळाडू मात्र या ठिकाणी एक गुण मिळवल्याचा दाव मात्र करतो आणि एक गुण आपल्या संघासाठी निश्चितपणे मिळवतोय. सातत्यानं चढाया करणं हे देखील मित्रांनो कबड्डी क्षेत्रामध्ये एक मर्दानी लक्षण म्हणून म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि पुन्हा एक मर्दानी खेळ म्हणून हा कबड्डीचा आहे. आणि पुन्हा एकदा ऋतिक चढाईसाठी तीन वर्सेस एक असा खेळ आपल्या नजरेसमोर, आपल्या डोळ्यासमोर बाजी देखील या ठिकाणी कोपरा रक्षक म्हणून त्या ठिकाणी कार्य करत असताना आणि त्या कोपरा रक्षक म्हणून अथर्व मात्र अथर्व या खेळाडूला मात्र बाद केला जातोय. अर्थात एक गुण पुन्हा एकदा आपल्या खात्यामध्ये जमा करण्याचा एक साहसी खेळी आपण ऋतिकच्या माध्यमातून पाहिली. तदनंतर होणारा खेळ सेकंड कॉल सिया वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स या संघासाठी आपण देतोय. खरं तर महिला कबड्डीमध्ये अंतिम सामन्यासाठी दाखल झालेला संघ म्हणजेच पनवेल स्पोर्ट्स पनवेल आणि चालू सामना आपण पाहतोय KARNALA SPORTS PANVEL versus Dilkhush Awas. या सामन्यामधून जो संघ विजयी होईल तो अंतिम सामन्यासाठी पात्र ठरेल, म्हणजेच त्यांच्याबरोबर खेळण्यासाठी पनवेल स्पोर्ट्स पनवेल हा संघ मात्र तयार आहे. अशा पद्धतीनं आजच्या महिला कबड्डीचा शेवटचा क्षण अगदीच थोड्याच वेळात आपल्या समोर असणार आहे अंतिम क्षणाच्या अंतिम टप्प्याच्या माध्यमातून. एकूण या स्पर्धेमध्ये आठ संघांना सहभाग दिला गेला, जी महिला कबड्डी आठ संघांमध्ये झाली आणि ह्या आठ संघांचा सांगता समारोप अगदी थोड्याच वेळात आपल्या समवेत असेल. अशी कबड्डी आहे. आपण पाहतोय जर चहूबाजूनं चहूबाजूनं पाहिलं तर रसिक प्रेक्षकांचा वाढता प्रतिसाद या कबड्डी स्पर्धेसाठी मिळतोय. अनेक व्यवस्था या ठिकाणी यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून देखील या संपूर्ण कबड्डी स्पर्धेसाठी लाभलेल्या आहेत आणि प्रत्यक्षदर्शी कबड्डी पाहणारे देखील अनेक मोठा रसिक प्रेक्षक वर्ग वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कारण ही प्रत्यक्षदर्शी कबड्डी स्पर्धा पाहण्यामध्ये जो आनंद आहे हा मात्र खूप मोठा आनंद आहे. आपला ताण तणाव विसरून या ठिकाणी ह्या कबड्डीमध्ये रममाण होणारा आमचा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग खरोखर साध तथा प्रतिसाद या कबड्डीला चांगल्या पद्धतीनं या दोन दिवसांमध्ये आपल्याला मिळाला आणि हेच या कबड्डीचं खऱ्या अर्थानं एक श्रेय अर्थात या चिंतामणी क्रीडा मंडळाला जातं, जी कबड्डी स्पर्धा श्री चिंतामणी नागाव बंदर व्यावसायिक रायगड कबड्डी लीग दोन हजार पंचवीस या नावानं मात्र घेतली जाते. आता मात्र यशस्वी चढाईपटू दोन गुण आपल्या संघासाठी मात्र मिळवतोय. आता मात्र हा वाढलेला डोंगर पोखरण्याचं काम या खेळाडूंच्या माध्यमातून होणार का, काहीच लक्ष मात्र या सामन्याकडे मात्र लागले रसिक प्रेक्षकांचं आणि अर्थात आमच्या व्यासपीठावरील मान्यवरांचं देखील, कारण प्रत्येकाला हवा हवा असा वाटणारा खेळ, प्रत्येकाचा आवडीचा खेळ म्हणजेच कबड्डी. ऋतिक काहीसा रेस्ट मात्र या ठिकाणी घेतोय, काहीसा टाइमपासची चढाई मात्र या ठिकाणी ऋतिकच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतोय. एक दर्दी खेळ आणि ह्या दर्दी खेळाच्या माध्यमातून एकवटलेला आमचा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग, ना जातीचा ना धर्माचा ना पंथाचा कबड्डी खेळ ह्या फक्त लाल मातीचा, फक्त या लाल मातीचा. आणि ह्याच लाल मातीला खऱ्या अर्थानं अंगाला लावून आपण ही लाल माती सुगंधित करण्याचं काम या खेळाडूंच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतोय. पुन्हा एकदा समाधान समाधान एक गुण आपल्यासाठी मात्र निश्चितपणे घेतोय आपल्या संघासाठी. चौतीस तेवीस असा गुणफलक. तदनंतर होणारा सामना एस एस के संघाचे संघमालक शुभम नागलेकर यांचा देखील मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान केला जातोय. अर्थात हा सन्मान करण्यासाठी सन्मान करण्यासाठी शुभम नागलेकर यांचा सन्मान करण्यासाठी मी संकेतराव आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभम नागलेकर यांना सन्मानित करायचा. धन्यवाद शुभम नागलेकर, आपण खऱ्या अर्थानं आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत या कबड्डी स्पर्धेमध्ये आपण संघ मालकी स्वीकारलीत. हो, समाधान. एक दोन तीन चार पाच, पाच गुण त्या ठिकाणी समाधानच्या माध्यमातून मात्र घेतले गेले. आता मात्र काहीच समाधान आपल्या हितचिंतकांना मात्र होत असताना आपण पाहतोय, कारण आपली मात्र पिछाडीचं रूपांतर हे कदाचित पुढे पुढे जात असताना आपण पाहतोय. पस्तीस अठ्ठावीस, पस्तीस अठ्ठावीस, मात्र अजून काहीसा खेळ मात्र या ठिकाणी शिल्लक आहे. मग शिल्लक खेळामध्ये हा प्रतिस्पर्धी संघ म्हणजे सुमती वॉरियर्स या ठिकाणी पुढे जाणार का, किंवा या ठिकाणी अर्थातच या कबड्डीतील बेरीज वजाबाकी ही सातत्यानं मात्र क्षणाक्षणाला या ठिकाणी होत जाणार आहे. मग बरोबरी कशा पद्धतीनं या ठिकाणी होणार हे मात्र आपल्याला पाहायचं आहे. साखळी फेरीतीलच ही कबड्डी स्पर्धा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते, जी गुणांच्या माध्यमातून मात्र पुढे जाणार आहे. विनर असेल, रनर असेल, या काही या कबड्डी साखळी पद्धतीतील ज्या ही खेळी जी खेळी आहे ही मात्र काहीशी गुणांवर देखील डिपेंड आहे, गुणांवर देखील अवलंबून आहे. पुढील खेळी आपण मैदान क्रमांक एक वर पाहणार आहोत, Sumati warriors versus Sailila constructions. आतापर्यंत साईलीला कन्स्ट्रक्शन या संघाकडे आपण पस्तीस गुण पाहतोय, थर्टी फाय, आणि सुमती वॉरियर्स या संघाकडे अठ्ठावीस गुण पाहतोय. पुन्हा एकदा तोच झंझावात कबड्डीचा बादशाह, अर्थात चढाईचे म्हणजेच रेड मशीन म्हणून खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्यामध्ये ओळखला जाणारा रोतिक. बोनस गुण अर्थात त्या ठिकाणी दिला जातोय. शेवटचे दोन मिनिटे सामना संपण्यासाठी मैदान क्रमांक एक साठी पुन्हा एकदा समाधान मोरे. ओहो, आता मात्र दोन गुण आपल्या संघाच्या बाजूने जात आहेत आणि येत आहेत ते सुमती वॉरियर्स या संघाकडे. काहीशा गुणांची मात्र घौडदौड या ठिकाणी सुरू असताना आपण पाहतो थर्टी सिक्स आणि थर्टी असे गुण मात्र गुणफलकावर त्या ठिकाणी लागलेले आहेत. गुणांचे पिछा मात्र या ठिकाणी केला जातोय तो सुमती वॉरियर्स या संघाच्या बाजूनं पाहायचा आहे. अंतिम क्षण, अंतिम टप्पा आणि शेवटच्या क्षणामध्ये कोणता संघ विजयास पात्र ठरतोय, अर्थात विजयी माला माळा कोणाच्या गळ्यात. खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा, हीच आवड जोपास.